स्तुत्य आहे आणि प्रशंसनीय आहे आणि म्हणून या उपक्रमाला सुद्धा मी एक प्रकारे धन्यवाद किंवा मंगलकामना व्यक्त करतो. तर बोलण्यासारखं तसं बरंच आहे. एक छोटंसं इव्हेंट मी तुम्हाला शेअर करणार आहे की राहुल हा अतिशय चांगला मुलगा ज्यावेळेस अतिशय वेगळ्या प्रकारच्या कौटुंबिक, मानसिक आणि स्वास्थ्यविषयक समस्यांनी ग्रस्त असताना तो माझ्याकडे आला होता, जेव्हा मी पुण्यामध्ये राहत होतो. नंतर आम्ही यवतमाळ जिल्ह्यामधल्या एका उमरखेड तालुक्यामध्ये माझी मोनेस्ट्री होती, तिथे मी बांधकाम वगैरे केलं. तर त्या ठिकाणी जे त्याला प्रशिक्षण दिलं, हे जे काही माइंडफुलनेस असेल किंवा बाकीच्या गोष्टी ज्या भगवान बुद्धाने शिकवलेल्या आहेत, तर त्या प्रशिक्षणामुळे त्यानं स्वतःमध्ये जो एक बदल करून घेतला, तर तो बदल त्याने स्वतःमध्ये केल्यानंतर त्याला एक आत्मविश्वास निर्माण झाला की आपल्यासारखा एखादा व्यक्ती जर दुःखातून बाहेर पडू शकतो, अडचणीतून बाहेर पडू शकतो, समस्येतून बाहेर पडू शकतो, तर हे जे काही आपल्या अवतीभोवतीची समस्याग्रस्त मंडळी आहे तीसुद्धा नक्कीच या मार्गाने बाहेर पडू शकते. आणि याच चिंतनामधून हे माइंडफुलनेसचं जे पुस्तक आहे तर ते त्या संदर्भातून विशेष करून लिहिण्यात आलेलं आहे. जेव्हा या पुस्तकाचं लेखन सुरू करणार होता त्यावेळेस त्याने मला फोन केला आणि मग त्याला मी त्यावेळेस बऱ्याच वेळपर्यंत जवळपास अर्धा एक तास त्याला मी त्या विषयावर गायडन्स केलं आणि त्याच्या अनुषंगाने ते एक अतिशय सुंदर आणि उत्तम पुस्तक जे आहे ते या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर खचितच आपण ते पुस्तक प्रत्येकजण विकत घ्याल, वाचाल आणि आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल कराल, याच प्रकारची मी मंगलकामना व्यक्त करतो. आणि थोडं आमची गाडी असल्यामुळे आणि तेही फार लांब स्टेशनकडे असल्यामुळे आम्ही थोडं घाईत असल्यामुळे जास्त काही मी वेळ आपला घेऊ शकत नाही. तर सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद व्यक्त करून थांबतो.